नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media. देशभरात सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. त्यानंतर विधानसभा निवडणूक सुद्धा लगेचच आहे. त्यामुळे राज्य सरकारने रेडी रेकनर मध्ये कोणत्याही प्रकारची वाढ न करण्याचा निर्णय घेतला आहे. मुद्रांक शुल्क व नोंदणी विभागाचे उत्पन्न दरवर्षी वाढत असते. याचे कारण राज्यभरात होणारे खरेदी विक्री व्यवहार हे रेडी रेकनरशी निगडीत असतात. या चार्टमध्ये दरवर्षी बाजारभावाप्रमाणे सुधारणा करण्यात येते. मुद्रांक शुल्क आणि नोंदणी विभाग बांधकाम आणि जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहाराच्या नोंदणीसाठी मुद्रांक शुल्क आकारतो. त्याचे वेगवेगळ्या निकषांनुसार वार्षिक बाजार मूल्य ठरवले जाते. त्याला रेडी रेकनर असे म्हणले जाते. नगर रचना मूल्यांकन विभागाकडे रेडी रेकनर तयार करण्याची जबाबदारी असते. त्यानंतर नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग हे दर जाहीर करतात. यंदा मुद्रांक शुल्कात 1% वाढ तर सन 2022-23 प्रमाणे राज्यात सरासरी 5 ते 6% वाढ प्रस्तावित केली होती. शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर अनेक लोकप्रिय घोषणा करण्यात आल्या आहेत. मात्र कोणतीही दरवाढ करण्यात आलेली नाही. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जनतेला खुश करण्यासाठी हा निर्णय जरी घेण्यात आला असला तरी वित्तीय तूट 1 लाख कोटी, महसुली तूट 9,734 कोटी व कर्जाचा बोजा 8 लाख कोटी इतका झाला आहे. त्यामुळे ही वाढ प्रस्तावित होती. राज्याच्या अनेक भागात विशेषतः महानगरांमध्ये मालमत्ता खरेदी विक्रीचे व्यवहार रेडी रेकनर दरापेक्षा कितीतरी पटीने जास्त दराने होतात. मात्र कागदपत्रांवर हे व्यवहार रेडी रेकनरच्या जवळपास आणून ठेवले जातात व वरील उर्वरित रकमेचे व्यवहार रोखीने केले जातात. सलग 2 वर्षे रेडी रेकनरच्या दरात वाढ न केल्यामुळे हे प्रकार वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाजारातील काळा पैशाचे प्रमाणही वाढणार आहे. तर याबाबतीत तुमचे मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Swiftnlift Media, like करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत. Thank you.